माझ्यासोबत वैयक्तिक दुश्मनी असेल तर मी लढण्यास तयार आहे. मी जेवढा शांत आहे तोपर्यंत चांगला, विचार बदलला तर मी अवघड आहे, असं म्हणत शिवसेना शिंदे गटाचे आमदार बालाजी कल्याणकर यांनी भाजप पदाधिकाऱ्यांना इशारा दिला आहे. भाजपने शिंदे गटाच्या आमदार विरोधात नांदेड उत्तरमधून विधानसभेची तयारी सुरू केली आहे. भाजपच्या या भूमिकेवर भाजपच्या या भूमिकेवर शिंदे गटाचे आमदार बालाजी कल्याणकर यांनी नाराजी व्यक्त करत भाजप नेत्यांना हा इशारा दिला आहे. राज्यात महायुतीचे सरकार आहे, त्यामुळे भाजपने महायुतीचा धर्म पाळावा. व्यक्तिगत दुश्मनी कोणी काढू नये. व्यक्तिगत दुश्मनी असेल तर मी रस्त्यावर उतरून लढण्यास तयार आहे, असा इशारा आमदार बालाजी कल्याणकर यांनी भाजप नेत्यांना दिला. मी जेवढा शांत आहे तोपर्यंत चांगला, विचार बदलले तर मी अवघड आहे. कोणी काय केले हे माझ्याकडे सर्व आहे, वेळ आल्यावर सांगणार, असं देखील आमदार बालाजी कल्याणकर म्हणाले.
तुम्ही म्हणलं तसं खंत काही नाही. चल, महायुतीचं सरकार आहे. मी महाराष्ट्र राज्याचे मुख्य एक एकनाथभाई शिंदे साहेबांसोबत गाडीमध्ये होतो उठाव करताना, त्याला काहीच माहीत नाही काय आहे काय नाही ते. जेव्हा उठाव करताना आम्ही तिघच जण होतो, मुख्यमंत्री साहेब, मी आणि प्रकाश आंबेडकर आणि प्रकाश सूर्ये. आम्ही तिघालाच माहिती आहे आमचं काय झालं काय नाही. आम्हालाही माहीत नव्हतं आम्ही कुठं चलो काय नाही, सुरतला चलो का गुवाहाटीला चलो हे काहीच माहीत नव्हतं. त्यामुळं शिंदे साहेब चला म्हणले तर चला आम्ही निघालो त्याच्यासोबत. म्हणजे आमचा काही काही हेतू नाही. त्याच्यामुळं एकच सांगायचं म्हणजे की बाबा महायुतीचं सरकार आहे. आज मी त्यांच्यासंग उठाव केल्यामुळं आज महायुतीचं सरकार बनलेलं आहे, हे त्यांनी जाण ठेवावी. कारण थांबा सांगतो मी सगळं, महायुतीचं सरकार बनलेलं आहे, त्याच्यामुळं त्यांनी सगळे महायुतीचे सरकार, मला एक वाटते की बा समन्वय झाला पाहिजे दोन्ही महायुतीचा.
पण हा अप अपप्रचार
याच्यात सगळे म मोठे मोठे नेत्यांनी सुद्धा भाग घेतला पाहिजे. ठीक आहे, का लढायचं वैयक्तिक असेल दुश्मनी तर रस्त्यावरून लढायला मी तयार आहे. मात्र महा स पक्षाचं संघटन आहे, त्याच्या पक्षाचं संघटन आहे, पक्षात येऊन लढायचं नाही. जर माझी वैयक्तिक दुश्मनी कोणाला काढायची असेल तर मी तयार आहे त्याच्याबद्दल, त्याची काहीच काळजी करू नका. मात्र हे पक्षाचं महायुतीचं सरकार आहे आणि त्या हिशोबानं राहावं. कारण पक्षाचे धोरण काय आहेत, प्रकारचे पक्षाचं संघटन काय आहे, जे त्याचं पक्षाचं काम करत आहे, सगळ्याला उमेदवारी मागायचा अधिकार आहे, सगळ्यांनी मागणी करावी. ठीक आहे, त्याला भेटत आम्ही त्याचा प्रचार करू असं म्हणायला पाहिजे. नाही नाही बालाजी कल्याणकरने हे केलं नाही ते केलं नाही, वैयक्तिक दुश्मनी कोणी काढू नये माझ्याबद्दल. माझी वैयक्तिक दुश्मनी असेल तर मी त्याच्या संग सक्षम तयार आहे लढायला, त्याची काळजी करू नका. मी बी आता मी सांगू शकत नाही काय आहे काय नाही. मी जेवढा शांत आहे तेवढं माझा विचार बदल आहे, मी खूप अवघड आहे. त्याच्यामुळं मी तुम्हाला माहीत आहे माझ्या हाताने जे होते चांगलं शंभर टक्के करून दाखवतो. आणि आपला काही ते नशीब असेल आमदार व्हायचं, आपण नशिबानं आमदार झालेले आहे, नशिबानं नाही कामानंही आमदार झालेले आहे. नशीब तर लागतंच त्याला, नशिबाशिवाय काहीच नाही. मात्र
मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करणार का या गोष्टी?
कारण भाजपकडून सर, भाजपकडून मिलिंद देशमुख यांचं नाव.
तक्रार काही नाही याच्यात. इथल्या महाराष्ट्र राज्याच्या महाराष्ट्र राज्याचे जे मुख्यमंत्री साहेब आहेत त्यांनी आमचं ठरलेलं आहे, फडणवीस साहेबसुद्धा होते त्यावेळेस, आमच्या तिघाचा विचार झालेला आहे, त्या हिशोबानं आम्ही त्या हिशोबानं काम करत आहे.
विरोधकांकडून त्रास व्हायला ना.
कोणावर टीका नाही करत. आमच्यावर टीका झाली, आरोप झाले, हा, हे केलं ते केलं, रोड चांगले केलं नाही. अरे भाई, आपल्या महायुतीचं सरकार आहे ना, महायुती सरकारामध्ये तुम्ही सांगा ना, आपल्या महायुतीचं आहे, फलानं आहे, याच्यामध्ये द्वेष एकामेकाचा करण्यात काय मतलब नाही, त्या गोष्टीला करू नये. माझी सगळ्यांना विनंती आहे. ठीक आहे, काय अडचण म्हणजे काही म्हणजे विचार पडले नसले तर गपचीप बसायचं, विचार मांडायचे नाही, त्यात काय विषय. मी आता मला जे ज्याचे विचार पडत नाहीत मी त्याला बोलत बी नाही, आणि जे विचार पडतात त्याला जीव लावतो आपण, जीवापेक्षा पार लावतो. म्हणजे जन लोक आज शिवसैनिक आहेत, म्हणजे त्याच्या प्रेम करणारा माणूस आहे मी, एक सामान्य माणूस आहे, आज मी त्यांच्यामुळं आमदार आहे, जनतेमुळं आमदार आहे. ठीक आहे, कोणं काय केलं मागच्या इलेक्शनला तुम्ही तुम्हाला माहीत आहे, कोणं प्रचार केला, कोणं काय केलं, कोणं माझ्यावर टीका केली हे तुम्हाला माहिती आहे, मी सांगत नाही. आणि मी काय मी सांगायला गेलो तर त्याचं माझ्याकडे आहे भरपूर, मी बी काही केलेलं, त्याने बी काही माझ्या संग केलेलं असेल खाली खालीवरी. मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री साहेबाचा मी एक शिलेदार आहे, जनता माझी आहे, जनता माझ्या पाठीशी आहे, मग त्याच्यामुळे मला घाबरायचं काम नाही.
चंद्रस्पर्श जाणावा अशी ही आभूषणे ही भेटवस्तू ही शुद्ध चांदीची ही.
Sudhakar Gopinathrao Tak and Sons, Dhanorkar, Sarafa Bazar Holi आणि श्रीनगर शाखा नांदेड.
सुधाकर गोपीनाथ.